कर्जत रायगडमधील कोंढाणा बुद्धलेणी अभ्यासक माननीय सूरज रतन जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली कोंढाणे बुद्धलेणी येथे अभ्यास कार्यशाळा आयोजित करण्यात आली. या कार्यशाळेत लेणी संवर्धक पुणे व संघमित्र महिला लेणी संवर्धक समूह महाराष्ट्र यांनी सहभाग घेतला होता. कोंढाणे बुद्धलेणी ही महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्राचीन बुद्धलेणी असून कल्याण व सोपारा या प्राचीन बंदरापासून बोरघाट मार्गे देर, पैठण आणि जुन्नर येथे जाणाऱ्या व्यापारी मार्गावर आणि रायगड जिल्ह्यातील कर्जतपासून तेरा किलोमीटर अंतरावर आहे. जवळजवळ शंभर अनुयायांनी अभ्यास कार्यशाळेत सहभाग घेतला होता. यावेळी साहित्यिक व स्थानिक ज्येष्ठ नागरिक आयुष्यमान बबन गायकवाड गुरुजी यांच्या हस्ते वृक्षारोपणास सुरुवात केली. त्यावेळी दोनशे झाडांची लागवड करण्यात आली. लेणीच्या मार्गावर लेणी नामफलकाची दुरवस्था बघून पुरातत्व विभाग किती उदासीन आहे अशी खंत माननीय सूरज रतन जगताप, संस्थापक सम्यक लेणी संवर्धक संघ व ज्येष्ठ लेणी अभ्यासक यांनी व्यक्त केली. या लेणी अभ्यास कार्यशाळा कार्यक्रम आणि वृक्षारोपण मोहीम यासाठी आयुष्यमान विजय खोडे, दीपक गायकवाड, मनोज जगताप व सचिन साठे यांनी मोलाचे सहकार्य केले. माझा रायगड न्यूजसाठी पत्रकार गणेश लोट, कर्जत, रायगड.